नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची तारीख ठरली आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे तर 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. थोडक्यात काय तर मतदार यादीतले घोळ, दुबार मतदारांचे आरोप या सगळ्याकडे दुर्लक्ष करत निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केली आहे. निवडणुकीला जेमतेम महिना उरलाय. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की निवडणूक आयोगानं या दुबार मतदारांचा बंदोबस्त कसा करायचं ठरवलंय.
जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत, शिंदेचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत, अजित पवारांचे लोक म्हणतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवलंय कोणी? मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? साधी गोष्ट आहे, मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी?
आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आम्हाला निवडणुका पाहिजेत. आम्ही सुद्धा यांना एकदा लोकशाहीच्या मार्गाने ठोकायला आसुसलेले आहोतच. पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही.
मतदार यादीतला घोळ निस्तरेपर्यंत निवडणुका नको ही विरोधकांची मागणी निवडणूक आयोगानं धुडकावली आहे.
सांगावंसं वाटते की ही पत्रकार परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका संदर्भात आज मी संवाद साधणार आहे.
246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक जाहीर झाली आहे.
मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025, मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025, शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 नोव्हेंबर 2025, सॉरी 10 डिसेंबर 2025.
निवडणुकीआधी सगळ्यात जास्त वादाचा मुद्दा आहे तो दुबार मतदानाचा. त्यासाठी विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळानं आजही दिल्लीत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी धडक दिली, मात्र त्याचा काही एक उपयोग झाला नाही.
पण हे जे बोगस मतदार आहेत किंवा ही जे काही गडबड आहे, मग आम्हाला फॉर्म 7 दाखवा. मग आम्ही त्यांना म्हटलं बाबा आम्ही इथं का आलो, जर त्यांनी केलं असतं म्हणजे यांनी तिकडेच बोट दाखवलं परत. पण त्या राज्य निवडणूक आयुक्ताचं हे काम आहे किंवा EROचं काम आहे, फॉर्म 7 भरला होता का तुम्ही, तक्रार केली, हे सगळं केलेलं आहे, ते करून सुद्धा होत नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो आहोत. पण आम्हाला कसं वाटत नाही की या संदर्भात ते कोणती कारवाई करतील असं वाटत नाही.
आता दुबार मतदारांचं काय करायचं, निवडणूक आयोगानं काय ठरवलंय ते पहा. दुबार मतदार ओळखण्यासाठी एक टूल विकसित करण्यात आलाय. नगर परिषद, नगरपंचायत प्रभागात ज्या मतदारांच्या नावासमोर दुबार नोंद झाली आहे त्या दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार करण्यात येईल. जिथे जिथे डबल स्टार आलाय त्या मतदाराला निवडणूक अधिकारी संपर्क साधणार. तो मतदार कुठल्या प्रभागात, कुठल्या मतदार केंद्रात मतदान करतो हे जाणून घेणार. त्या मतदाराचं नाव, लिंग आणि पत्ता तपासणार. तो मतदार मतदाना दिवशी दुसऱ्या ठिकाणी मतदान करत नाही ना हे देखील तपासणार. अधिकारी आणि पोलिंग एजंट त्या मतदारानं दुसरीकडे मतदान केलं आहे का हे देखील तपासणार.
मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल.
हे झालं दुबार मतदारांबद्दल, पण तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का हे कसं तपासाल? तर जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायत निवडणुकांसाठी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. यादीतील नावं mahasecvoterlist.in या वेबसाईटवर शोधता येतील. निवडणुकांसाठी 1 जुलै 2025ची विधानसभेची मतदार यादी वापरली जाणार आहे. निवडणुकीआधी वेळीच वेबसाईटवर जाऊन आपल्या नावाची खात्री करून घ्या. तसंच मतदारांचं नाव शोधण्यासाठी मोबाईल ॲप देखील विकसित करण्यात आलाय.
याशिवाय मतदारांच्या सोयीसाठी एक नवीन मोबाईल ॲपसुद्धा आम्ही विकसित केलेलं आहे. या मोबाईल ॲपच्या मदतीने मतदारांना त्यांच्या मतदार यादीमधील नाव शोधता येईल. याशिवाय त्यांचं मतदान केंद्र शोधता येईल. याशिवाय नो your candidate म्हणजे उमेदवाराविषयी त्यांनी उमेदवारांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने त्यांच्याबाबत काही गुन्हेगारीविषयी गुन्हे दाखल केले असतील किंवा त्यांच्या शैक्षणिक क्वालिफिकेशनबाबत आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीबाबत त्यांना माहिती मिळू शकेल. म्हणजे नो your candidate ही माहिती सर्वसामान्य मतदारांना ही या मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होईल.
थोडक्यात काय तर दुबार मतदार, मतदार यादीतले घोळ याबद्दल विरोधकांसह आता सत्ताधारीही आवाज उठवतायत. तरीही त्या सगळ्याला केराची टोपली दाखवत निवडणूक आयोगानं नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्यात. दुबार मतदार शोधण्यासाठी टूल विकसित केल्याचं निवडणूक आयोग सांगतोय. मात्र ते खरोखर प्रभावी ठरणार का आणि निवडणूक आयोग खरंच दक्ष राहून डोळ्यात तेल घालून या निवडणुका घेणार का हे पुढच्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.